गव्हाची chikachi kurdai. चीक करताना अजिबात गव्हाला हात न लावता चीक शिजवण्याची अगदी सोपी पद्धत आणि कुरडई होईल छान पांढरी शुभ्र कुरकुरीत, चवीला अप्रतिम. त्यासाठी 1 किलो लोकवन गहू घेतले. गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर डब्यामध्ये भिजवत ठेवायचे 3 दिवस. भरपूर पाणी घालून 3 दिवस भिजवले, रोज त्याचं पाणी बदललं. त्यानंतर आता गहू बघू शकता मस्त फुलून आलेला आहे. गव्हातलं पाणी काढून टाकायचं. त्यानंतर गहू जे आहेत मिक्सरच्या भांड्याला आधी तेल लावून त्यामध्ये हे गहू भरपूर पाणी घालून दळून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका डब्यावर चाळणी ठेवली, त्याला तेल लावून घेतलं आणि त्यावर सिंथेटिक ओढणी घातली. ओढणीला देखील तेल लावून घ्यायचं. त्यानंतर यावर दळलेलं गव्हाचं मिश्रण घालून ते व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने दाबून दाबून त्यातला चीक बाहेर काढायचा आहे आणि गव्हाचा कोंडा 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. जास्तीत जास्त चिकाचं पाणी तयार करायचं. त्यानंतर 7 ते 8 तास ते ठेवायचं आहे. 7 ते 8 तासानंतर मस्त तळाशी अशा पद्धतीचा चीक तयार होतो. जेवढा चीक तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुरटी 10 वेळा फिरवून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण आधीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅसवर ठेवायचं. मोठ्या आचेवर घट्ट होईपर्यंत लाटण्याने हटून घ्यायचं. त्यानंतर मंद आचेवर 25 मिनिटं चीक शिजवून घ्यायचा. नंतर लगेच चीक गरम असतानाच कुरडया घालून घ्यायच्या आहेत. उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या. मस्त अशा कुरडया तुमच्या तयार होतील.